शेतीमधून जर आपल्याला एका शाश्वत उत्पन्नाचा स्रोत जर आपल्याला निर्माण करायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याला फळबाग लागवडीकडे वळणं गरजेचं आहे. कारण सध्या बदलत्या जे वातावरण आहे त्याच्यामध्ये हंगामी पिकाचे जे उत्पादन आहे ते कमी जास्त होते आणि शेतकऱ्याला त्याच्यामधून हा नफा खूप कमी प्रमाण मिळतो. याच्यावर जर आपल्याला मात करायची असेल तर आपल्या शेतामध्ये आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला फळबाग लागवडीकडे वळायला पाहिजे. कारण फळबाग असा एक उत्पन्नाचा स्रोत आहे की तो शाश्वत आपल्याला उत्पन्न देऊ शकतो. पण परंतु फळबाग लागवडीमध्ये बी जर आपण आंबा लागवड जर आपल्या शेतामध्ये जर केली त्यातून एक आपल्याला कंटिन्यू उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. परंतु आंबा लागवडीमध्ये जमिनीची निवड करणे, जमिनीची निवड केल्याच्या नंतर त्याची आखणी करणे, खड्डा करणे, खड्डा भरणे, त्याची छाटणीचं व्यवस्थापन करणे, छाटणी झाल्याच्यानंतर त्याची काढणी आहे, काढणीचं व्यवस्थापन करणे, विक्रीचं व्यवस्थापन करणे, या सर्वबद्दल आपल्याला आधी पूर्ण माहिती असणं हे गरजेचं आहे. आणि यासाठीच आपल्या Krishi Vigyan Kendra Sagroli येथे एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आंबा लागवड तंत्रज्ञान या विषयावर एक प्रशिक्षण आपण आयोजित केले आहे. या प्रशिक्षणामध्ये शेतकऱ्यांना जमिनीची निवड कशी करायची, आपल्या भागामध्ये जातीची निवड कशी करायची, जातीची निवड झाल्यानंतर रोपाची निवड कशी करायची, खड्डे कसे भरायचे, याचं पूर्ण तंत्रशुद्ध मार्गदर्शनासाठी आपण एक दिवसीय प्रशिक्षण आपल्या kvk मध्ये आयोजित केलेलं आहे. तर हे प्रशिक्षण आपल्या शेतकऱ्यांसाठी हे निःशुल्क आहे.